नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही जेवण झाल्यानंतर बाथरूममध्ये येते तर रेवाने सर्व कपड्यावर माती टाकून ते सर्व कपडे खराब केलेले असतात. रमा ते कपडे पाहते तर तिला धक्काच बसतो आणि हे कपडे मी तर धुतले होते आणि हे इतके खराब कसे झाले असा जेव्हा ती विचार करत असते तेवढ्यात तेथे रेवा येते आणि मुद्दाम ती रमाला म्हणते की रमा, झाले का गं कपडे धुवून? आणि तेव्हा त्या कपड्यावरची माती बघून ती रमाला म्हणते की हे सर्व तूच केले आणि मुद्दाम तू राग काढण्यासाठी कपडे पुन्हा धुवायचे सोडून खराब करून ठेवले. तर रमा म्हणते की अहो मॅडम, मी का करेन हे सर्व? रमा म्हणते की मला माहिती नाही मॅडम की हे सर्व कसे झाले, परंतु मला अंदाज येतो की हे कपडे खराब कसे झाले असेल आणि त्याला पाय कसे फुटले असेल आणि लगेच हे कपडे मी धुवून टाकते. रेवा म्हणते की तुला धुवावेच लागतील कारण तू उपकार करत नाही, याचेच पैसे तुला बाबा देतात ना. रमा म्हणते की हो मॅडम, सर्व कपडे स्वच्छ करून देते. तर रेवा म्हणते की हो, कारण हे कपडेची परतफेड तुला करता येणार नाही, त्यामुळे हे कपडे तू परत धु. रमा म्हणते की हो, आणि रमा परत ते कपडे धुण्यासाठी लागते. परंतु रमा हे सर्व शांतपणे करते. तर रेवा विचार करते की ही चिडली का नसेल अजून, सर्व काही शांतपणे रिॲक्ट करते. आणि तेथून ती जायला निघते तर लगेच तिचा पाय घसरतो आणि जोरात रेवा ही खाली पडते. जोरात मम्मा मम्मा असे ओरडू लागते. रमा मात्र रेवाकडे लक्ष देत नाही आणि तिला उठवण्याचा सुद्धा प्रयत्न करत नाही, तर हलकट रेवा तेथून निघून जाते. तेव्हा रमा विचार करते की रेवा, तू कितीही मला चिडवण्याचा प्रयत्न जरी केला तरी मी रागवणार नाही आणि चिडणार सुद्धा नाही, आणि तू कितीही खालच्या थराला जाऊन वागली तशी मी वागणार नाही, परंतु देवच आता तुला तुझ्या पापाची शिक्षा देईल. आणि परत ती आपले काम करत असते. त्यानंतर इकडे अक्षय गाडीजवळ उभा असतो. तर कंपनीतील एक माणूस फाईल घेऊन जात असतो आणि अक्षयला बघून विचारतो की अक्षय सर, तुम्ही येथे का? तेवढ्यात अभि येतो आणि त्या माणसाला म्हणतो की तुला लवकर लगेच फाईल घेऊन बोलावले कारण ती सबमिट करायची. तेव्हा अभि हा अक्षयला म्हणतो की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे. तर अक्षय म्हणतो की तुम्हाला मालक नेमकं एक मालक म्हणून बोलायचे की की एक भाऊ म्हणून? तेव्हा अभि म्हणतो की अरे असं काय करतो, एक भाऊ म्हणूनच मी तुझ्याशी बोलणार ना. तेव्हा अक्षय म्हणतो की हे बघ अभि, मी आपल्या जुन्या ड्रायव्हरचे कपडे घातले आणि मी ते व्यवस्थित मापातसुद्धा करून घेईल, आता ते मापात नाही. तेव्हा अभि म्हणतो की अक्षय, तुझे हे काय चालले, मला हे तुझे वागणे नाही पटत. तेव्हा अक्षय म्हणतो मी वागत नाही, परंतु मला ते वागवण्यासाठी लावतात म्हणून माझा नाईलाज आहे. तेव्हा अभि म्हणतो की नाही, तुला तसे वागायला लावत नाही, कारण तुझे रमाबरोबर लग्न झाले आणि लग्न होण्या अगोदर तुला हे पटत नव्हते, तेव्हा खरंच आपली खूप मोठी चूक झाली, तू रमाला सोडून दे. रमाला सोडून दिल्यानंतर सर्व काही पुन्हा नॉर्मल होईल आणि तू घरात सुद्धा पुन्हा येशील, घरात तुला हवे ते सर्व मिळेल, परंतु तू रमाला सोडून दे.
तेव्हा अक्षय म्हणतो की रमाला सोडून देऊ आणि रमाला तर तू बहीण मानत होता, मग तू हे सर्व आद्याला सांगशील की आद्या तू तुझा संसार सोडून दे आणि परत आपल्या घरी ये. ते ऐकून अभिला तर धक्काच बसतो. तेव्हा अक्षय म्हणतो की तू आद्याचे सोडून दे, तू आरती वहिनीला सोडून दे. तर अभि म्हणतो की अरे काय बोलतोस, काय वागतोस, कुठला विषय कुठे नेतोस. मी रमाला बहीण मानत होतो, परंतु तिच्याबद्दल मला सहानुभूती सुद्धा वाटत होती, तिच्या घरच्यांबद्दल सुद्धा. परंतु रमामुळे आपल्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स होतो आणि घरामध्ये आपल्याला सर्वांना तिच्यामुळे जो त्रास होतो तो मला दिसतो, म्हणून मी हे सर्व तुला सांगतो. आणि जर आपल्या माणसाला त्रास होत असेल तर मग मी शांत राहू का, बोलू नये का? तेव्हा अक्षय म्हणतो की आपल्या माणसाचे नुकसान त्या शशिकांत मुकादममुळे होते. लहानपणापासून त्या माणसाने आपल्याला किती त्रास दिला हे तुला आठवत नाही का? तो आपल्याला कसा वागवतो, कसा छळतो, किती त्रास देतो हे तुला का दिसत नाही? तुला हे सर्व दिसते, परंतु तू बोलण्यासाठी घाबरतोस. त्यांच्यासमोर तुमचे तोंड उघडत नाही आणि सर्व राग तुम्ही त्या बिचाऱ्या रमावर काढता. रमाकून साधी एक चूक झाली तर तिला आभाळ कोसळल्यासारखे तुम्ही वागवता, तिला डायरेक्ट तुम्ही घराबाहेरून काढता. ही अशी वागणूक तुम्ही रमाला देता. परंतु आता मी रमाला घेऊन बाहेर पड पडलो, घर, प्रॉपर्टी, नाव, कंपनी सगळ्यावर लात मारली. काही झाले तरी मी रमाला सोडणार नाही. सर्व जग जरी तिच्या विरोधात आले तर मी रमाची साथ कधीही सोडणार नाही. तेव्हा अभिला अक्षयचा राग येतो. तेव्हा अभि अक्षयजवळ येतो आणि तू लात मारून निघालास म्हणजे बरोबरच आहे, कारण तुला सगळं आयतेच मिळाले होते, त्यामुळे तुला या गोष्टीची किंमत कशी असणार? तू ज्याला लात मारून निघाला त्यासाठी मला झगडावे लागले. घरात नेहमी अक्षय तुझेच कौतुक झाले, घरातील प्रेम, माया सर्व काही तुला मिळाले. मला काय मिळाले त्या घरामध्ये? दुय्यम दुय्यम वागणूक. तरी सुद्धा मी ते दुय्यम स्थान स्वीकारले आणि तू म्हणतो की मी लात मारून निघालोस. तेव्हा अक्षय म्हणतो की हे सर्व तुला वाटते आणि आता तू एकटाच आहे, मी तर या सर्वावर लात मारली, त्यामुळे तूच त्याचा उपभोग घे. प्रॉपर्टी कंपनीतील काही मला नको. तू म्हणतो ना लहानपणापासून तुझ्यावर अन्याय अत्याचार झाले, त्यामुळे आता हे सर्व तुझे आहे, तू त्याचा आनंद घे, मला काही नको. तेव्हा अभि म्हणतो की अक्षय पण मला तू लागतो रे, एक भाऊ म्हणून माझ्या आयुष्यामध्ये, तुझ्याशिवाय माझं आयुष्य जगणे शून्य आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे गेल्या काही दिवसापासून आयुष्य कसे असते, ते कसे जगायचे याचा मला खूप अनुभव मिळाला आणि आपल्यामध्ये एकच फरक आहे की मला समोर जो ग्लास असतो तो भरलेला वाटतो आणि तुला तो रिकामा वाटतो, हाच आपल्यामधील फरक आहे. तेव्हा अभि म्हणतो की अरे तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये इतका गैरसमज वाढला तो फक्त रमामुळे आणि तू पूर्णपणे बदललास ते फक्त रमामुळे. मला वाटतच नाही की मी माझ्या भावासमोर हे सर्व बोलतो. तेव्हा अक्षय म्हणतो की अभ्या तू सुद्धा त्या शशिकांत मुकादममुळे खूप बदलला. त्या शशिकांत मुकादमने तुझ्या डोक्यामध्ये काय भरवले हे माहिती नाही, परंतु तुझ्यात सुद्धा खूप बदल झाला. मला सुद्धा तुझ्याबरोबर बोलताना एखाद्या वेगळ्याच माणसाशी बोल बोलतो असे वाटते आणि आता एक भाऊ म्हणून आपण परत एकत्र येऊ असे मला वाटत सुद्धा नाही. त्यामुळे इथून पुढे एक मालक आणि नोकर याच्यात याचंच आपले संभाषण राहील. अभिला धक्का बसतो आणि अभि अक्षयला म्हणतो की ठीक आहे, तू जसे म्हणशील तसे. तेव्हा अक्षय म्हणतो की तुझे जर काही काम असेल तर सांग. दोघांना सुद्धा खूप वाईट वाटत असते. त्यानंतर रमा ही कपडे धुवून झाल्यानंतर खाली येते आणि रेवाने आता काय काम वाढून ठेवले हे बघूयात असा विचार करत असताना ती अक्षय आणि तिच्या रूमजवळून जाते आणि तिचे लक्ष रूमकडे जाते, म्हणून ती बादली खाली ठेवते. म्हणून दरवाजा उघडून आतमध्ये येते तर अक्षय बरोबरच्या सर्व आठवणी रमाला आठवतात आणि डोळ्यामधून पाणी येते. तेव्हा रमा ही समोर येते, अक्षय आणि तिच्या फोटोकडे बघत असते आणि तेव्हा समोर टेबलवर जी फोटो फ्रेम ठेवलेली असते तर रे रमा ती फोटो फ्रेम उचलते आणि रेवाने रमाच्या जागी तिचा फोटो तेथे चिटकवलेला असतो. तेव्हा रमाला खूप वाईट वाटते. रमा विचार करते की रेवाने माझ्या जागी हिचा फोटो चिटकवला आणि तो पण यांच्यासोबत. तेव्हा रमा खूप रडते आणि त्यानंतर बेडवर जे रेवाचे कपडे पडलेले असतात ते बघून रमा ही कपाट उचकते तर अक्षयचे कपडे तेथेच असतात आणि रमाला खूप वाईट वाटते. परंतु ती जेव्हा तिचे कपाट उचकते तर तेथे सर्व रेवाचे कपडे असतात. रमा विचार करते की माझे तर येथे कोणतेही कपडे नाही, माझ्या साड्या वगैरे सर्व काही रेवाने काढून टाकणार आणि रेवा हे सर्व तिने मुद्दाम केले असणार का. रमा कपाट लावून घेते आणि विचार करते की ही खोली आमचं सर्वस्व आहे, आमच्या आयुष्यातील सर्व गोड क्षण एकमेकांसोबत या खोलीमध्ये आम्ही जगलो. तेव्हा रमाला अक्षयबरोबरचे सर्व क्षण एकत्र घालवल्याचे आठवतात. तेवढ्यात रमाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते आणि रेवा ही आतमध्ये येते. रमाला रूममध्ये बघून रेवा ही रमाजवळ येते आणि ही आता तुझी खोली नाही तर माझी खोली आहे असे रमाला उत्तर देते आणि रमाला हाताला धरते आणि तिला त्या रूमच्या बाहेर काढते. तेव्हा रमाला खूप वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे जेव्हा कंपनीतून अभिषेक आणि शशिकांत हे बाहेर येतात आणि गाडीत बसायला अक्षय धावतच जातो आणि त्यांना दरवाजे उघडून तो गाडीमध्ये बसवतो आणि अभिला विचारतो की अभिषेक साहेब नेमकं कुठे जायचे, तर शशिकांत हा म्हणत असतो की सांगतो पण त्या अगोदर गाडी व्यवस्थित क्लीन तर केली ना. तर अक्षय म्हणतो की हो साहेब. तर अभि मात्र काही उत्तर देत नसतो. तर शशिकांत म्हणतो की चल मग घरी चल. तर अक्षय त्यांना घेऊन घरी येतो. त्यानंतर इकडे आनंद आपली पेंटिंग ही रंगवत असतो तर तेथे अभि येतो आणि आनंदला म्हणतो की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे. तर आनंद म्हणतो की बोल ना मग.
तेव्हा अभि म्हणतो की घरात सध्या जे काही चालू आहे ते मला अजिबात पटत नाही आणि मी अक्षयसोबत बोलण्यासाठी गेलो होतो की हे सर्व संपून टाक, त्या रमाला एकदाचे सोडून दे आणि अक्षयसाठी आता ती रमाच भरपूर झाली, आपण त्याचे कोणीच नाही का? या घराची शिकवण, या घरातील माणसं त्याच्यासाठी काहीच नाही का? सर्व काही अनादर का? तेव्हा आनंद म्हणतो की कसलं अनादर रे अभ्या, मला हे मान्य आहे की आजीने ही कंपनी उभी केली, परंतु तितक्याच कष्टाने अक्षयने सुद्धा ही कंपनी ग्रो करण्यासाठी मदत केली. आज अक्षयमुळेच मार्केटमध्ये आपल्या कंपनीचं नाव आहे, तरीसुद्धा हा मुलगा ह्या सर्व गोष्टीवर पाणी फिरवायला तयार आहे, कारण त्याला ह्या येथील कंपनीतील माणसांनी नाही. तेव्हा अभिला राग येतो आणि तो लगेच आनंदला म्हणतो, मला सर्व कळते की येथे अन्याय होतो आणि आपल्या कंपनीत फक्त ऑफिसमध्ये जाऊन अक्षयनेच काम केलेले नाही, मी सुद्धा रोज कंपनीमध्ये जात होतो आणि ऑफिसमध्ये काम करत होतो. तेव्हा आनंद म्हणतो की अरे अभ्या, तू गैरसमज करून घेतो, मी सुद्धा हेच मानतो की तू सुद्धा अक्षयने जितकी मेहनत घेतली तितकी सुद्धा आपल्या कंपनीचं नाव उंचावर नेण्यासाठी मेहनत घेतली, मी ते नाकारत नाही, परंतु याचा अर्थ असा नाही की एखादा माणूस चुकीचा असेल तर त्याला तिची चूक दाखवूनच द्यायची नाही. काकी घराण्याची प्रतिष्ठता आपल्या घराण्याचं नाव आहे म्हणून. तेव्हा अभि म्हणतो की जर आपल्याला सर्वांच्या चुका दाखवायच्या असेल तर रमाची सुद्धा काय चूक आहे ते दाखवून द्या. त्या आईच्या बाबतीत, औषधांच्या बाबतीत जो बेजबाबदारपणा झाला ना, ती रमाची छोटी चूक नव्हती. तेव्हा आनंद म्हणतो की नाही. तेव्हा अभि म्हणतो की माझ्या बहिणीचं लग्न हे मोडले, ती सुद्धा एक छोटी चूक नव्हती, तरी सुद्धा इतके होऊन सुद्धा लोकांना काय हे सर्व सांगायची गरज आहे की मी माझ्या बापाच्या विरोधात आहे. घरी सर्वांना सांग, घरी एकत्र बसून सर्वजण बोलूयात. तेव्हा आनंद म्हणतो की अरे अभ्या, तुझे वडील तसे नाहीत, काकाने तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीत वाढवले म्हणून तुला तसे वाटते. आणि तुला आणखीन एक गोष्ट समजावतो की मी कधीही आपल्या घरामध्ये सक्का चुलत असा चुलत बहीण असा भेदभाव केलेला नाही. माझ्या मते सर्व काही एकच आहे, त्यामुळे माझ्याशी बोलताना जरा तू माझी बहीण माझी भावंड असे काही बोलू नकोस, हे जरा लक्षातच ठेव. त्यानंतर आनंद आणि जान्हवी हे सीमाच्या रूममध्ये येतात आणि सीमाला सांगत असतात की मला आम्हाला हे पटत नाही की रमा आणि अक्षयला या घरामध्ये कसे वागवले जाते. तर जान्हवी म्हणते की आई, आज रमाने इतके स्वच्छ कपडे धुतले होते आणि रेवाने ते कपडे पुन्हा माती टाकून घाण केले आणि रमाला ते कपडे परत धुण्यासाठी सांगितले. सीमा म्हणते की काय? तेव्हा आनंद म्हणतो की आज मला काका सांगत होते की अक्षयने इतक्या मेहनतीने आपले अंगण आणि गार्डन हे साफसफाई केली होती, त्या शशिकांत मुकादमने पुन्हा आपल्या हाताने घाण केली आणि अक्षयला हे पुन्हा साफसफाई करण्यासाठी लावले. पोटच्या पोराबद्दल कोण असे वागू शकते? खरंच तो शशिकांत मुकादम किती निर्दयी मनाचा माणूस आहे. तर आनंदला सुद्धा शशिकांतचा खूप राग येत असतो. तेव्हा जान्हवी म्हणते की नाही, आता मी यावर शांत बसणार नाही, तुम्ही बघतच राहा की मी काय करते ते. म्हणून जान्हवी ही पूर्णपणे भडकलेली असते. तर सीमा आणि आनंद तिच्याकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत सर्वांना सांगत असतो की अक्षयने जर काही चूक केली तर रमाला त्याचे जास्त काम आणि रमाचे पैसे कट, आणि रमाने जर काही चूक केली तर अक्षयचे पैसे कट होतील, रमाचे काम अक्षयला करावे लागेल. ते ऐकून सीमाला तर धक्काच बसतो. त्यानंतर रमा ही किचनमध्ये असते तर रेवा तेथे येते आणि रमाला म्हणत असते की अक्षयने तुझी निवड करून त्याची लायकी कमी करून घेतली. तर रमासुद्धा खूप छान उत्तर रेवाला देते आणि रेवाला म्हणते की अक्षय मुकादमने तुमची निवड न करता तुमची लायकी तुम्हाला दाखवून दिली. रेवाला तर धक्काच बसतो. त्यानंतर रेवा ही रात्री आपल्या रूममध्ये झोपलेली असते तर कोणीतरी असे मृत व्यक्तीचा सापळा घेऊन येतात आणि रेवाला घाबरण्याचा प्रयत्न करत असतात. तर रेवा भूत भूत करत खूप ओरडत असते आणि पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.